आ आ आ रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी. हा विठ्ठलाच्या पायी जी वीट आहे त्या विटेला नाव इंद्र हे नाव आहे. आणि चंद्रभागेमध्ये तो लोह लोहदंड आहे की नाही, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे काय, त्या चंद्रभागेमध्ये जो जो जाऊन स्नान करतो तो शुद्ध होतो, होय की नाही. आणि प्रत्येकाने पंढरीची वारी करणं गरजेचं आहे. कारण काय, आज आता नवीन महिना सुरू झालाय नाही का, इंग्रजी महिन्याप्रमाणे एक जानेवारीला व आपण फक्त कॅलेंडर बदललं पाहिजे, फक्त कॅलेंडर बदलायचं, कारण आपला महिना गुढीपाडव्याला चालू होतो, चैत्र शुद्ध प्रतिपदा, आहे की नाही, बरोबर की नाही. आपलं वर्ष नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला चालू होतं, कारण हिंदूंचे नवीन कॅलेंडर म्हणजे गुढीपाडव्यापासून चालू. लक्षात दिलं, परफेक्ट. ठेका घेऊन जा, कारण एक जानेवारीला फक्त आपण काय करायचंय बुवा, कॅलेंडर बदलायचंय, आपला धर्म आणि संस्कृती बदलायची नाही. लक्षात दिलं, धर्म आपला काय आपल्या मुलांना समजणं गरजेचं आहे, आपली संस्कृती काय आपल्या मुलांना समजणं गरजेचं आहे. आज तेच समजलं नाही तर उपयोग काय, शून्य ना. तुम्ही सांगितलं की अं, कोणतरी तंबाखू खाऊन थुका गेलो हे ना, कोण तो, मी नाही खात तंबाखू. तो म्हणतो काय म्हणता, पन्नास लाख मिळाले असते, ती आपली म्हणता फॅक्टरी जळली, म्हणता फक्त तंबाखू खाली थुकाक जायचं तो, त्याच्यामुळे तो वाचलो. ती बायको कपाळावर हात मारून घेतला. त्या दिवशी मग हिने असंच फोन केलाय, म्हणता समीर, म्हटलं काय आला रे, म्हणता काय नाही, म्हणता हल्ली माका जवळ तर दिसत नाही. म्हटलं दिसत नाही तर चष्मा लाव. हे म्हणता चष्मो लावले रे, चष्मो लावले तर ती म्हणता शेजारी म्हणता माका तुम्ही चष्मे चांगले दिसत नाही. हे का सांगता शेजारी, चष्म्यात तुम्ही चांगले दिसत नाही. मग म्हटलं चष्मो काढून टाक. तो म्हणता मी चष्मो काढले रे, पण चष्मो काढले तर भंगली शेजारी दिसत नाही. अशी ती परिस्थिती.
नाही आहे हे लिव्ह केली, लिव्ह केली. काय बोला, बोलायला भरपूर काय बोलू शकतो, पण आज सामंत साहेबांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसावरती तुम्ही एक शब्द, एक सुद्धा शब्द बोललात नाही. हा, कधी बोलणार? गजरात पाचशे इले ते गपचूप घेतलं. ज्यांनी दिले नाही त्यांना काय वाटतच नाही अजून. हा, माका मिळाले नको रे, पण समाधान तुका मिळाले. अरे जळाचा काय विषय आहे? ज्याच्या नशिबात पेटी किती वाजवते, ज्याच्या नशिबात आहे त्याका मिळणार ना, काय विषय आहे का? आणि पैसे विषय घेणारा समीर कदम नाही, आपण डायरेक्ट रुपये घेतो. समजला? त्यांचं तो पोरगो बघले मी बारको, शार्दूल, शार्दूलच ना काय शर्विल काहीतरी नाव, शार्विल, एकदम गोंडस. माझं पण बारकोस आहे. आवशीकडे जाताना दोन दोन मिनिट सांगता, मम्मी पाच रुपये दे, पाच वर्षाचं हो, मम्मी दहा रुपये दे, हे का आईस्क्रीम खाव. तुका उकाळात थोड्या दिवसात फुटली काय. हा म्हणजे अरे प्रत्येकाचे दिवस असतात, त्याच्यात काय लाजाचा काय. आता थंडी आहे ना, हा? अरे लय उगाच नाही दोन कॅलेंडर. तो पाच वर्षाचा पोरगो आवशीकडे पाच पाच मिनिटात पाच रुपये दे, दहा रुपये दे. मी बघून बघून घेतलेले बायको सांगले, पोरग्यांचे खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. शेवटी माझी बायको तेरा वर्षापूर्वी अडीच लाख रुपये खर्च करून आणलं. तेव्हा तेव्हा अडीच लाखात लगीन होय, आता नाही होत. लक्षात दिलं, आता नाही होत, आता पाचाच्या वर. तर बायकोन माझं ऐकलंय आणि परत पोरगो येलो, मम्मी पाच रुपये दे, दहा रुपये दे. आवशीन त्या पोरग्या सांगल्या, पप्पाने सांगितलंय खायचे प्यायचे लाड, पैशाचे लाड नाही. त्या पोरग्या राग गेलो पाच वर्षाचो. बाजूच्या दुकानात गेलो आणि दुकानात गेलो आणि का त्या दुकानदाराला सांगता, ओ काका एक आईस्क्रीम द्या. त्या दुकानदाराक माहिती होतं समीर कदम बुवांचो झील, त्याने एक आईस्क्रीम दिल्या, तो दोन मिनिटात खाल्या. परत म्हणतो काका दुसरा द्या, दुसरं खाल्या दोन मिनिटात, अजून एक द्या, असे चार आईस्क्रीम खाल्या. मी घरात येऊ वाटेक लागलो. तो दुकानदार घरात येऊ वाटेक लागलो, दुकानदार चौथालो म्हणतो, ए समीर कदम बुवांच्या झिला चार आईस्क्रीम खाल्लं, पैसे कोण देतो? शेवटी माझं झील माझ्यापेक्षा पोचलेलो. म्हणतो काका नो पप्पांनी सांगितलं नाही खायचे पैसे लाड, पैशाचे लाड नाही.
हम्म चला, बाकी काय नाही बुवा, नागबीक काय नाही विषय. तात्या विंचू वगैरे आता मी कंटाळले. माका बघल्यावर लोक म्हणतात तात्या विंचू, अरे माझे दात पुढे माझा दोष आहे. मी काय लहान असताना असे ओढून काढले काय? तू सांगतो तात्या विंचू, अरे अभिमान आहे ना. आज मला पाहिल्यानंतर त्या तात्या विंचूंची आठवण येते. ज्या तात्या विंचूची भूमिका ते दिलीप प्रभावळकरांनी केली, त्यांची आठवण आज तुम्हाला येते. अभिमान आहे ना. माझ्या दातापेक्षा श्रेष्ठ काय आहे? हे लिहून, दातापेक्षा श्रेष्ठ काही नाही. तुका लय बोलायचं होतं पण माझं मन होईना नाही. किती आहे? काय करून आणलं असू देत. सुंदर बुवा आहेत. काय एखाद्या बुवाला बोलायला सुद्धा म्हणजे समोरचा बुवा त्या पद्धतीमध्ये पाहिजे. आता आमचे बुवा काय बोलतच नाहीत, तरी पण मी कळ काढतो. तरी आता तो गुलाम काय ना काय बोलणार, पण त्याच्या बोलण्यात एक ताळतंत्र असतं. म्हणजे तो असो घालून पाडून बोलणार नाही. आणि बोलातच काय हिंमत काय त्याची, बोल तुका नाही त्याच्यात नेऊन बंद करून ठेवले ना, तो बोर्ड दिसला तुका. काय बुवा, स्वार्थ कळल्याशिवाय परमार्थ समजत नाही, बरोबर की नाही? हा, स्वार्थ कळल्याशिवाय परमार्थ समजत नाही. आणि म्हणून हरिनामामध्ये दंग होणं गरजेचं आहे, कारण हरिनामाशिवाय आपल्याला पर्याय नाही. म्हणून होतो देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्ती चारी साधिल्या, तेने मुक्ती चारी साधिल्या, साधिल्या. विठ्ठल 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 विठ्ठल. आ आ आ रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
रूप पाहता लोचनी. हा लोचनी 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 लोचनी. या ठिकाणी पखवाज गणेश पांचाळ या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतोय. धन्यवाद. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. हा लोचनी. सुख झाले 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 हो साजनी, सुख झाले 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 हो साजनी. झाले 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 हो साजनी, सुख झाले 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 हो साजनी. तो माधव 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 बरवा, तो माधव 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 बरवा, तो माधव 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 बरवा, तो माधव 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 बरवा. लोचनी लोचनी. बहुत सुकृतांची जोडी, बहुत सुकृतांची जोडी. आ आ.
आ सा ग म नि ध प म प ग ग म प ग म रे नि. आ आ आ आ आ बहुत जोडी बहुत म्हणून विठ्ठली आवडी. सुख झाले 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 हो साजनी, सुख झाले हो झाले हो झाले हो साजनी. सर्व सुखाचे आगर. आ आ आ आ आ बाप रखुमा रखुमा बाप रखुमा रखुमा बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा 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 देवीवर, बाप रखुमा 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 देवीवर, बाप रखुमा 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 देवीवर. माधव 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 बरवा, माधव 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 बरवा.
तो हा माधव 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 बरवा, तो हा माधव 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 बरवा. लोचनी ओ लोचनी. धन्यवाद.